नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि बघू शकताय कोण आहे आज सकाळ सकाळ ब्लॉगमध्ये. आणखी बारा तास ड्युटी संपलेली आहे. संपली की नाही?
संपली मंडळी, शेवटी झालेला आहे बारा तासांच्या ड्युटीचा शेवट.
हो,
आता पुन्हा आठ तासाची ड्युटी सुरुवात.
सुरुवात. आज त्याला दुपारी जायचं आहे कामाला, ते डबा बनवायचा, नाश्ता झाला, आता बसलोय जर आपला ब्लॉग अपलोड करतोय. किती दिवसांनी कम्प्युटरला हातामध्ये घेतलंय, लॅपटॉपला. इथे सगळं मिस करत होते, एडिटिंग वगैरे सगळं सगळं. आज खूप दिवसांनी आला तर मी पण त्याच्या साईडला बसले की काय करतोय बघूया. असं त्याला आवड आहे लॅपटॉपवर, काही काही ना काही ना काही तो करत असतो. असो, तर आत्ता नाश्ता झाला आमचा. मस्त फोडणीचा भात बनवला होता, कारण की काल भाजी होती त्यामुळे भाजीमुळं हा जास्त काही जेवत नाही. त्यामुळे भात थोडा शिल्लक होता, म्हणून मी नाश्ता काय विचार केला की आज फोडणीचा भातच बनवते. मग तो खाला. आता कपडे मशीनला लावलेत, ते आता करणार आहे. आणि आई पप्पा गेलेले आहेत, तुम्हाला आता आई पप्पा दिसणार नाही, ते कालच गेलेले आहेत घरी. आता येतील आठवड्याने परत ते, असं काय नाही. तर आई पप्पा गेल्यानंतर परत माझं सुरू होणार आहे. का आई पप्पा असले की माझं टेन्शन नसतं की जेवणाचं काय, ते दोघं बघायचे. पण आत्ता मी आहे बॅक टू कपल लाईफ बोलू शकता तुम्ही, नॉर्मल ट्रॅकवर आलेली आहे, डबा सुरुवात झालेली आहे. का आई पप्पा असले की पप्पा आई सगळं करते, म्हणजे काय भिजत घालायचं आहे काय नाही ते तीच बघत असते. आत्ता आई पप्पा गेले त्यामुळं नवऱ्याला डबा द्यायला तर पाहिजेच आपल्याला. त्यामुळे आता विचार करते काय देऊ, त्याला बोलू अंडी वगैरे आण जा, मार्केटला पण जायचं आहे, भाजी संपलेली आहे. तर आता मी पहिले आपला ब्लॉग अपलोड करतोय, मग बाकीच्या गोष्टी करू. आणि आता सकाळपासून खूप पाऊस पडत होता, आता शांत झाला, आता कडक ऊन सुरुवात झालेली आहे. मग कालचे मला जे पापड आहे ते वरती सुकत लावायचे, ते एक मला काम करायचं आहे. नाहीतर मी त्या बरणीमध्ये भरून ठेवणार होतो, पण कारण की आता हवामान बदललं परत की पापड नरम होतात ते, म्हणून विचार केला की बरणीमध्येच भरत होते. पण आता ऊन आलं कडक, मग विचार करते एक ऊन देते मस्त कडक आणि मग बरणीमध्ये भरून ठेवते. तर चला आजच्या ब्लॉगला पुढे शेवटपर्यंत कंटिन्यू नक्की बघा. <laughs> प्रीत बघ खूप दिवसांनी ब्लॉगमध्ये आला. एक ताई तुला बोलत होती आजकाल प्रीत ब्लॉगमध्ये दिसत नाही, प्रीतला मिस केला, आतापासून प्रीत दिसणार आहे. एवढे बारा तास ड्युटी करून तो सुद्धा दमला आणि आम्ही सुद्धा कंटाळलो होतो. कारण का तो सकाळी जायचा, तो रात्री एकदम यायचा, असं जेवायला पण नसायचा तो आमच्यासोबत. आता बरं वाटतं, बॅक टू नॉर्मल रुटीनवर आलेली आहे.
कुठे चाललीस ग वरती?
वरती चालले तर
काय आज काय काम?
पापड लावायचे, पापड.
पाऊस पडलेला आहे सकाळी, त्याच्यामुळे सगळं जिन्यावर आणून टाकले जे वरती होतं ते जरा आवरायला पाहिजे.
हम्म, चांगलाच ऊन लागेल.
ऊन तापलेलं आहे, आकाश बघ कसं मस्त वाटतंय.
वा, हे वरती ढग कसले दिसत.
ढग आलाय बघ कसला. असेच ठेवते मी आता, अंतरत नाही. तसे सुकलेत ते,
थोडे तापून घे त्यांना.
थोडे तापवते है ना.
आणि इकडे काहीतरी नवीन गोष्ट आलेली आहे.
आणि आम्ही नवीन गोष्ट आणलेली आहे म्हणजे पाण्याची टाकी.
एक टाकी उलटी आहे, ती खाली घ्यायची.
<laughs>
ही टाकी नवीन आणली काल, पण धावपळीमुळे शूट नाही करता आलं.
काल आम्ही शूट नाही केलं. हा,
खूप मोठी कसरत करायला लागली वरती चढवायला.
दोन हजार लिटरची टाकी आहे, केवढी मजबूत आहे बघ, माझ्यापेक्षा मोठी आहे ना, माझ्या एवढीच आहे.
तुझ्या एवढीच आहे. हम्म.
कधीपासून आम्हाला पाण्याची टाकी घ्यायची होती, कारण की गावाकडे कधी कधी पाणी येत नाही, पाण्याचा प्रॉब्लेम होतो, म्हणून विचार केला टाकी घेऊया. तरी दोन हजार लिटरची टाकी आहे, ही हजार लिटरची होती. त्यामुळे दोन माणसांना, दोन किंवा तीन माणसांनाच हा पाणी पुरायचा. त्यात पाहुणी वगैरे वाढली तर पाणी पुरायचं नाही, म्हणून आम्ही विचार केला की आपण मोठी टाकी घेऊया. तर काल ती आणली, म्हणजे काल शूट करायला विसरले, गडबडी, तिला वरती चढवायची होती, त्याच्यामध्ये तिला चढवली आज.
संकूने पण हात लावला चढवायला.
येस, आणि लागला पण माझ्या.
<laughs> हम्म.
आणि ते टाकी भरले मस्त, पाणी भरून ठेवलं आज आम्ही, पूर्ण भरलंय. ओके, फुल.
फुल
आता पाण्याचं टेन्शन नाही.
म्हणजे आता पाहुणे मंडळी आली तरी आरामात आपण पाण्याचा वापर करू शकतो.
हा, साठवून ठेवायला काहीतरी हवं होतं, म्हणून टाकी घेतली. आता ही खाली घ्यायची आहे, आता पप्पा वगैरे आल्यानंतर आम्ही तिला खाली घेऊ, कारण की अशी आम्हा दोघांना जाणार नाही खाली ती, पण वजनच आहे. तर फायनली टाकी घेतली. आणि पांढरा कलरच.
सकाळी सकाळी लवकर उठूनच फिटअप करून टाकलंय.
हा, आणि सगळं फिटअप वगैरे जे आहे ते प्रीतनेच केलेलं आहे. तीन
थोडंसं राहिलंय, आता दुपारी आणतो सामान आणि उद्या सकाळी वगैरे करून घेईन.
हम्म सकाळी सव्वा सहाला उठून सगळं करत, म्हणजे काल आम्ही रात्री पण करत होतो, पण आज सकाळी पण त्यांनी केलं. म्हणजे आज टाकी आम्ही पूर्ण भरून घेतली, म्हणजे आता टेन्शन नाही. मी जाम खुश आहे कालपासून. चल पाण्याची टाकी आली माझी. आणि पांढरा कलर म्हणजे तो मला आवडला है ना.
हम्म, चांगली आहे टाकी.
आणि टाकी मजबूत आहे आणि चांगली पण आहे, पैसे पण चांगले आहेत ना.
<laughs> तर असं आहे वातावरण.
<laughs> हा, ढगाळ आहे, सकाळी पाऊस पडला
खूप जास्त पाऊस पडला सकाळी,
आणि आता जरासा आहे.
ढग आलेले आहेत, असं मस्त दिसते सर्व बघा.
हम्म. असे माझे डोळे असे दिसतात, प्रकाश येतोय जास्त.
हम्म. चला आता आवरून घ्या, back to work आणि बॅक टू डेली रुटीन.
चला जायचंय खाली मला, back to kitchen. <laughs> डबा करायचाय. हम्म डबा करायचाय.
संकेताचं डेली रुटीन आता सुरू झालेलं आहे फायनली.
हम्म
बारा तासांची ड्युटी माझी संपली.
येस, इकडे सगळं पसाराच आहे, तुम्हाला करायचं आहे. तुलाच सांगितलं तुझं
सगळं सगळं पायपाचं काम होतं ना, त्याच्यामुळं मग मी काढलं. आता ते उद्या आवरू हळूहळू, आपल्याला काय काम आहे.
सगळं काढून ठेवले त्याने. आणि प्रीत सगळी कामं करतो, म्हणजे प्लंबिंगचं पण येतं, इलेक्ट्रिशियनचं काम पण येतं त्याला.
सगळं येतं. मला माहिती नव्हतं लग्नानंतर ह्या सगळ्या गोष्टी करायला लागल्या. इंजिनियर लोक एकदम मल्टी टास्किंग असतात, सगळ्या गोष्टी त्यांना येतात, सगळ्या गोष्टी त्यांना येतात, है ना?
पडशील पाठी. हो हो, तारीफ तारीफ.
हो हो, तारीफ नाही खरंच. म्हणजे मला वाटलं कसं काय जमेल तुला ते टाकीचं कनेक्शन वगैरे करायला, पण त्यांनी गॅसवर सगळं तापवलं आणि त्याच्यामध्ये होल केलं. आणि आमच्याकडे इक्विपमेंट पण काही नाही आहे ते त्याला होल मारण्यासाठी टाकीला. पण प्रीतनीच आयडिया करून ते सगळं केलं.
हम्म.
वेल डन.
ही बघ कशी सावळी झालेली आहे.
मी सावळी अजून टॅनिंग गेली नाही माझी, बघ.
जायचंय का? जायचंय वॉटर पार्कला?
जाऊ परत आम्ही आता बघ आठवड्यांनी.
<laughs>
<laughs> आत्ताच प्रीत गेला कामाला, जेवण वगैरे झालं आमचं, त्याला डबा वगैरे भरला आणि मग तो गेला कामाला. सकाळचा वेळाचा पटकन निघून जातो, समजतच नाही डबा जेवण नाश्ता करण्यामध्ये. आणि आता आहे भांडीसुद्धा घासून घेतली मी, कारण की मग नंतर करायला गेलो की मग कंटाळा येतो किचनमध्ये जायला काम करायला, म्हणून एकदा जेवण झालं तो गेला की लगेच भांडी म्हणजे ओटा वगैरे साफ करून घेते, मग निवांत माझा वेळ मला मिळतो काही ना काही करायला. आणि आता बसते ते एकदमच शांत शांत वाटते मला, का आई पप्पा होते त्यामुळे घर भरल्यासारखं वाटत होतं, इकडे तिकडे त्यांचा आवाजच होता. आता एकदमच शांत वाटते. पण त्यांना पण गावातल्या घरी जायचं होतं, कारण की आता पावसाळा सुरू होईलच, शेतीची कामं आपली चालू होतील, त्यामुळे तिकडे त्यांना जावं लागलं. आणि मला सुद्धा जायचं आहे शेतावर, एक फेरी मारीन, पण अजून काही एवढा पाऊस पडला नाही आहे, नॉर्मलच पडलेला आहे. आणि मग जूनच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये आई शेतावर म्हणजे बांधावर बी लावेल, म्हणजे भाजीपाला, म्हणजे तुम्ही बोलाल तर म्हणजे काकडी, दुध्या बोलू शकता किंवा आपल्या शेंगा, भोपळा, भोपळा काय बोलते, जिबूड, <laughs> अशा सगळ्या गोष्टी लावणार आहे. म्हणजे गणपतीमध्ये आपल्याला सगळ्या भाज्या खायला मिळतात, पण त्याची तयारी जूनपासूनच सुरुवात होते. तर आहे मी सुद्धा आराम करते, कारण का सकाळपासून खूप जास्त धावपळ चालू होती, काही ना काही चालू होतं. अजून पापडवरती सुकत लावले ते मला काढायचे आहेत, बरणीमध्ये भरून ठेवायचे आहे आणि अजून छोटी मोठी कामं आहेतच. तर जरा आराम करते, भेटते मी तुम्हाला संध्याकाळी. चला आता मी जाते वरती पापड काढण्यासाठी, कारण की मग पाच वाजले की हवा सुटते, ऊन जातो. आणि आता लगेच मी बरणीमध्ये भरून ठेवते, कारण की मग बाहेरची हवा लागली की मग पापड नरम पडू शकतात. हो, ऊन आहे तरी बऱ्यापैकी.
पापड घेतले आज, टोपलातच डायरेक्ट असे लावले होते मी. ऊन आहे अजून, मग काढते मी आत्ता. सगळं ढगं आलेली आहेत. पाऊस जरासं तरी आला आणि माझं लक्ष नसलं तर मग थोडे पापड नरम पडतील. हे हातात पकडते. पापड काढले. चला आता आपण बरणीमध्ये भरूया. त्या पापड बरणीमध्ये भरले की मी मोकळी. इथेच बरणी काढून ठेवली होती आईने, कारण की मग वरती मला चढायला नको. आता मीच बसते खाली आणि काढते. आता हे मला निघणार नाही. ओके, बघा आतमध्ये असे पापड आहेत. मिरची कोथिंबीरीची पण टाकलेली आहेत आईने आतमध्ये. आणि यावेळेला आईने जरा वेगळा प्रयोग केलेला आहे, पापडांमध्ये तीळ टाकलेले आहेत, त्यामुळे छान वाटतात पापड दिसायला पण. तळेन तेव्हा तुम्हाला मी दाखवेन, पण दिसायला पापड सुंदर दिसतोय आणि तीळ पण असे दिसतात. बरणीमध्ये टाकते आणि बरणी भरून घेते. अशी तेलाची गिनी आहे ही, तिला आम्ही पापडाची गिनी करतो, म्हणजे का पापडाची बरणी. तेलाची गिनी मिळते ना ही अशी, ती आम्ही वापरतो पापड वगैरे भरायला. काही साठवून ठेवायचं असेल तर ह्याच्यामध्ये अशा गिन्यांमध्ये ठेवतो, कारण झाकण पण परफेक्ट लागतं, हवा नाही जात आतमध्ये असं. ओके, चला चला मंडळी, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते आणि भेटते मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये, म्हणजेच उद्याच्या ब्लॉगमध्ये. चलो बाय बाय. मस्त हवा सुटली आता, पाठीमागचा दरवाजा उघडलाय आणि बसले. गिनी भरली आपली पापडांची, आता ठेवते.